आज केला मी चक्क सत्तावीसशे रुपयाच्या साडीचा काया पालट. तर राम राम मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा. तर ही साडी किती छान आहे ना?
हे आणि इकडं छान तर आहे, पण तेवढी छान नाही.
काय मग मी आता काय करू?
अगं लेस लाव की साडीला.
हे लेस लावू? आयडिया तशी तर भारी आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की पहिले साडीचे किनारा असे दिसत होते आणि या साडीच्या किनाऱ्याला लेस लावली साडी एकदम छान दिसते खुलून.
ते
जरा छान छान दिसायला पाहिजे म्हणून लिपस्टिक लावली. मिशनची एक पण सुई तुटू नको देऊ म्हणून मिशनच्या पाया पडले, कारण की लेसला बारीक बारीक खडे होते. असो सुई तुटू नये म्हणून मन लावून या साडीला लेस लावली. तर मंडळी, तुम्हाला आठवते का ही साडी मी कधी घातली होती? नसेल आठवत तर मी सांगते. ही साडी घातली होती मी माझ्या चुलत भावाच्या लग्नामध्ये. फक्त एकदाच घातलेली ही साडी मी. आणि मार्केटमध्ये गेले असताना ही लेस मला भेटली होती, तर मला खूप आवडली, त्यामुळे ही लेस मी घरी घेऊन आले होते.
ती
आणि या साडीला मी कंप्लीट लावून झालेली आहे लेस. आणि ही थोडीफार माझ्या ब्लाऊज पुरती मला भेटलेली आहे लेस. असू द्या, तर तुम्हाला दाखवते की पहिली साडी जी आहे अशी प्लेन दिसत होती आणि लेस लावल्यानंतर त्याचा लुक बघा किती छान आहे. तर तुम्हाला आवडली की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या साडीचा फायनल लुक पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.